नमस्कार, मी नितीन वाघ. आजच्या फिल्मी फ्रायडेमध्ये आपलं स्वागत आहे. साऊथच्या सिनेमांनी गेल्या काही वर्षांपासून चांगलाच धुमाकूळ घातलाय. साऊथ बाहेरही म्हणजे उत्तर भारतात, पश्चिम भारतात इतकंच नाही तर अगदी नॉर्थ ईस्टमध्येही त्यांचे सिनेमे पसंत केले जातात. त्यामुळेच त्यांचे अनेक सिनेमे हे हिंदीत डब करून युट्यूबवर प्रदर्शित केले जातात. युट्यूबवर सुद्धा या सिनेमांना प्रेक्षकांकडून जबरदस्त प्रतिसाद मिळताना दिसतो. आजच्या व्हिडिओतून आपण अशाच टॉप दहा सिनेमांबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहोत, ज्यांना सगळ्यात जास्त व्ह्यूज मिळाले आहेत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग आजच्या यादीतला दहाव्या नंबरचा सिनेमा आहे इस्मार्ट शंकर. हा एक ॲक्शन सिनेमा आहे. शंकर हा एक कॉन्ट्रॅक्ट किलर असतो, मात्र एका पोलीस ऑफिसरच्या आठवणी म्हणजेच मेमरीज त्याच्या मेंदूत ट्रान्सफर केलेल्या असतात. त्यामुळे त्याला खरा खुनी कोण हे शोधण्यासाठी पोलिसांना मदत करायची असते. या सिनेमात राम पोथिनेनी, नभा नतेश आणि निधी अग्रवाल यांच्या मुख्य भूमिका आहेत, तर लेखक दिग्दर्शक आहे पुरी जगन्नाथ. ॲक्शन, गाणी, रोमांस असा मसाला असलेला हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर त्यावेळी लोकांना खूपच आवडला होता आणि हिंदीत डब होऊन युट्यूबवर आल्यावरही प्रेक्षकांनी त्याला चांगलाच उचलून धरलाय. आतापर्यंत या सिनेमाला तब्बल तीनशे बेचाळीस मिलियन व्ह्यूज मिळालेत, म्हणजेच चौतीस कोटींपेक्षाही अधिक वेळा हा सिनेमा पाहिला गेलाय. आता यादीतला नवव्या नंबरचा सिनेमा आहे ए ए ए टू किंवा अ आ टू, जो हिंदीत चल मोहन रंगा या नावाने डब झालाय. सिनेमाची थोडक्यात गोष्ट अशी आहे, मोहन रंगा म्हणजेच अभिनेता नितीन हा मेघा सुब्रमण्यम म्हणजेच मेघा प्रकाशच्या प्रेमात पडतो. ती एन आर आय असते. मात्र पुढे असं काही घडतं की त्यांना वेगळं व्हावं लागतं, पण नितीच्या मनात मात्र वेगळाच प्लॅन असतो. म्हणजे नेमकं काय होतं यासाठी तुम्हाला हा सिनेमा पाहावा लागेल. सिनेमाचं दिग्दर्शन कृष्णा चैतन्य यांनी केलंय. या सिनेमाला युट्यूबवर आहे तीनशे अठ्ठेचाळीस मिलियन व्ह्यूज. आठ नंबरवर सिनेमा आहे मॅडम गीता राणी, जो मूळ राक्षसी नावाने प्रदर्शित झाला होता. गीता राणी या शाळेच्या मुख्याध्यापिका म्हणून रुजू होतात. त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना अजिबात शिस्त नसते. शिवाय तिथले शिक्षकही अतिशय आळशी आणि अपडेटेड नसतात. एकूणच शिक्षण पद्धती बदलण्याची आवश्यकता गीता राणींना वाटते, मात्र त्यांच्या या प्रयत्नात अनेक अडचणी येत असतात. ही मॅडम साकारली आहे प्रसिद्ध तमिळ अभिनेत्री ज्योतिका यांनी. त्यांना या भूमिकेसाठी अनेक पारितोषिकं लाभलीत. हा सिनेमा तमिळमध्ये राक्षसी म्हणजेच राक्षसिनी या नावाने बनला होता. सईद गौतम राज यांनी या सिनेमाचं दिग्दर्शन केलंय. सिनेमाला युट्यूबवर व्ह्यूज आहेत तीनशे पन्नास मिलियन.
डिअर कॉम्रेड हा आपल्या आजच्या यादीतला सातवा सिनेमा. बॉबी हा कॉलेजचा तरुण, तिथला युनियन लीडर असतो, मात्र त्याला आपला राग कंट्रोल करता येत नाही. क्रिकेटची राज्य खेळाडू लिलीच्या तो प्रेमात पडतो, मात्र त्याच्या रागामुळे त्यांच्या नात्यांमध्ये अडचणी निर्माण होतात. सिनेमाचं दिग्दर्शन केलंय भारत कम्मा यांनी, तर विजय देवरकोंडा आणि रश्मिका मंदाना ही तरुणांची आवडती जोडी यात प्रमुख भूमिकेत आहे. सिनेमाला तेलुगू बॉक्स ऑफिसवर फारसं यश मिळालं नाही, पण युट्यूबवर मात्र सिनेमाने बाजी मारली. सिनेमाला कोट्यवधी तरुणांनी पसंती दर्शवली. त्याला आजपर्यंतचे व्ह्यूज आहेत तीनशे ऐंशी मिलियन, म्हणजेच अडतीस कोटी. नंबर सहावर आहे ए डबल ए किंवा अ आ. आनंद आणि अनुसुया यांची ट्रेनच्या प्रवासादरम्यान भेट होते. दोघे एकमेकांच्या प्रेमात पडतात, पण सहज मिळेल ते प्रेम कसलं? आपल्या नात्यासाठी त्यांना लढावं लागतं. सिनेमात एकदम फ्रेश जोडी आहे नितीन आणि समंथा रुथ प्रभूची. दिग्दर्शक आहेत त्रिविक्रम श्रीनिवास. हा सिनेमा युट्यूबवर चांगलाच धुमाकूळ घालतोय. आजवरचे सिनेमाला मिळालेले व्ह्यूज आहेत पाचशे सदतीस मिलियन. पाचव्या नंबरच्या सिनेमाबद्दल बोलण्याआधी व्हिडिओसाठी एक लाईक तर बनतोच, शिवाय आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. असो, तर पाचवा सिनेमा आहे हॅलो गुरु प्रेमा कोसामे. हा तेलुगू सिनेमा, पण हिंदीत हा दमदार खिलाडी या नावाने डब झालाय. त्रिनिधा राव नक्कीना यांनी दिग्दर्शन केलंय. सिनेमात राम पोथिनेनी आणि अनुपमा परमेश्वरन यांची लीड पेअर आहे. थोडक्यात गोष्ट अशी आहे, अनु आणि संजू या प्रमुख नायक नायिकेमध्ये घट्ट बॉन्ड जोडला जातो. दोघांनाही आपण एकमेकांना आवडत असल्याचं जाणवतं आणि आपलं एकमेकांवर प्रेम असल्याचीही त्यांना जाणीव होते. मात्र तोवर तिचं लग्न दुसऱ्या एका व्यक्तीसोबत होणार असतं. मग पुढे काय होतं युट्यूबवरच जाऊन पहा की. सिनेमाने आजवर पाचशे चाळीस मिलियन व्ह्यू मिळवले आहेत. राम पोथिनेनी आणि कीर्ती सुरेश या जोडीचा the super Khiladi three हा आहे चौथ्या क्रमांकावर. मूळ सिनेमाचं तेलुगू नाव आहे नेनू शैलजा. या रोमॅन्टिक सिनेमाचं किशोर तिरुमला यांनी लेखन दिग्दर्शन केलंय. यात रामने साकारलेल्या हरीला त्याच्या आयुष्यात खरं प्रेम हवं असतं, त्यासाठी तो अनेक मुलींकडे ट्राय करत असतो, पण त्याला यश येत नाही. अशातच त्याच्या आयुष्यात शैलू येते आणि तो तिच्या प्रेमात पडतो. शैलू ही आपल्या लहानपणाची क्रश आहे हे त्याला लवकरच कळतं. असो, तर प्रेक्षकांनी पाचशे सत्तर मिलियन वेळा पाहून सिनेमा त्यांना आवडत असल्याचं सिद्ध केलंय.
सीताराम या सिनेमानेही जबरदस्त व्ह्यूज मिळवले आहेत. मात्र हा सीताराम सिनेमा आहे आणि दुलकर सलमान आणि मृणाल ठाकूर अभिनीत सिनेमा आहे सीतारामम, त्यामुळे दोन्ही सिनेमे वेगळे आहेत हे लक्षात घ्या. दिग्दर्शक तेजा यांनी सिनेमात साई श्रीनिवास बेलामकोंडा आणि काजल अग्रवाल यांना राम आणि सीता या प्रमुख पात्रांसाठी निवडलंय. आनंद मोहन नामक एक मनुष्य चार वर्षांच्या रामला एका मोनेस्ट्रीमध्ये सोडून जातो आणि त्याला वचन देतो की एक दिवस सीता त्याची काळजी घ्यायला येईल. त्या बदल्यात रामनेही सीतेची काळजी घ्यायची असं वचन तो रामकडून घेतो. वीस वर्ष वाट पाहिल्यानंतर सीता त्याच्या आयुष्यात येते आणि मग पुढे काय होतं त्यासाठी आपल्याला सिनेमा बघावा लागेल. खरं तर सिनेमा त्यावेळी फ्लॉप झाला होता, पण युट्यूबवर मात्र हा सिनेमा हिट ठरल्याचं दिसतंय. तब्बल सहाशे तीस मिलियन वेळा हा सिनेमा पाहिला गेलाय. दुसऱ्या नंबरच्या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर जबरदस्त कमाई केली होती. हा एक कन्नड सिनेमा आहे. कोणता? बरोबर, हा सिनेमा म्हणजे K G F chapter one. Prashanth Neel यांनी उभी केलेली गुन्हेगारी दुनिया प्रेक्षकांना फारच भावली. सिनेमाचा नायक आहे रॉकी म्हणजे यश. तो पॉवर आणि मोठी संपत्ती उभी करण्याची मनीषा बाळगून असतो, कारण त्याने आपल्या आईला तिच्या मृत्यूआधी तसं वचन दिलेलं असतं. त्या वचनासाठी तो मुंबईत येऊन धडकतो आणि मग इथे तो गुन्हेगारी जगतात सामील होतो. या सिनेमात जबरदस्त ऍक्शन पाहायला मिळते आणि बॅकग्राऊंड म्युझिक तर प्रचंड लोकप्रिय झालं. युट्यूबवर आजवर सातशे साठ मिलियन व्ह्यूज मिळवून हा सिनेमा आपल्या यादीत दुसऱ्या नंबरला आहे आणि पहिल्या क्रमांकावर आहे. ते सांगण्याआधी एक महत्वाची माहिती सांगतो. या सगळ्या सिनेमांच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. आपल्याला हे सिनेमे हिंदीत पाहता येतील. तर वळूया पहिल्या क्रमांकाकडे. युट्यूबवर सर्वात जास्त पाहिला गेलेला साऊथचा सिनेमा आहे जय जानकी नायका. हा सिनेमा खूंखार या नावानेही उपलब्ध आहे. कथा, पटकथा आणि दिग्दर्शन बोयापती श्रीनू यांचं आहे. तर बेलामकोंडा श्रीनिवास, रकुलप्रीत सिंग आणि जगपती बाबू यांच्या सिनेमात प्रमुख भूमिका आहेत. गगन आणि स्वीटी हे कॉलेज स्वीटहार्ट असतात. दोघांचे एकमेकांवर प्रेम असतं, पण स्वीटीच्या वडिलांना हे नातं मान्य नसतं. त्यातच गगन एका हल्ल्यातून कुटुंबाचं रक्षण करतो आणि अनावधानानं स्वीटीचा जीव वाचवतो. तिचं संरक्षण करण्याची तो शपथ घेतो. सिनेमातील देवीश्री प्रसाद यांचं संगीत प्रेक्षकांना फारच भावलं. शिवाय यातल्या जबरदस्त ऍक्शनने प्रेक्षकांचं चांगलंच मनोरंजन केलं. दोन हजार सतरा मध्ये प्रदर्शित झालेले या सिनेमाला व्ह्यूज आहेत तब्बल सातशे सत्तर मिलियन आणि म्हणूनच हा सिनेमा आपल्या यादीमध्ये टॉपला आहे. तर आता आपल्याला एक काम करायचंय, आपण या यादीपैकी कोणता सिनेमा पाहिलाय आणि तो आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती आपल्याला कशी वाटली हेही आपण कमेंटद्वारे सांगू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी फिल्मी फ्रायडेमध्ये. तोपर्यंत नमस्कार.